नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, मी आज आलेलो आहे उमरखेड या शिवारामध्ये आणि एक शेतकरी आहेत, आपण त्यांचा परिचय घेऊ आणि थोडी चर्चा करू हळदीबद्दल, नियोजनबद्दल कशी काय आहे. संपूर्ण जवळपास याला 170 ते 160 दिवस याला झालेले आहेत. नमस्कार.
नमस्कार, मी बद्रीनारायण विठ्ठल अनकुळे, राहणार उमरखेड, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
बरं.
हां.
शेतकरी मित्रांनो, यांचे आता जवळपास 3 डोस झालेले आहेत आणि नंतरच्या टप्प्यामध्ये, शेवटच्या टप्प्यामध्ये आता नोव्हेंबरमध्ये यांनी कॅल्शियम नायट्रेट 5 किलो एकरी, त्याच्यासोबत पोटॅशियम सोनाईट, पोटॅशियम सोनाईट किती सोडतो तुम्ही एकरी?
हो, पोटॅशियम सोनाईट 5 किलो.
5 किलो, ठीक आहे. आणि 8-8 दिवसाला म्हणजे किती डोस झाले?
8-8 दिवसाला. हो. चार वेळा द्यायचं, 3 वेळा दिलेला आहे आपण, एक वेळा राहिला आपल्याला.
हां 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 हां. शेतकरी मित्रांनो, यांचं नियोजन म्हणजे सुरुवातीपासून एक नंबर असं जबरदस्त नियोजन आहे आणि तुम्ही बघू शकता हे फुटवेची कंडिशन दाखव.
फुटवेचे कडे
हे बघा, हे असे जबरदस्त फुटवे झालेले आहेत आणि जवळपास याची हाईट जर बघितली तर 6 फुटाचा हा पूर्ण प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आता जे पण तुम्ही काही बेणं वगैरे निवडणार आहात किंवा संपूर्ण आता समोरचं वर्षाचं नियोजन करणार आहात तर आपल्याला अशा कंडिशनमधला प्लॉट बघणं आणि त्या कंडिशनमधलं जे बेणं असते ते घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण पूर्ण कांडीचा विकास झालेला आपल्याला पाहिजे आणि करपा नसलेला एक नंबर निरोगी आपल्याला प्लॉट पाहिजे. बेणं जर निवडायचं असेल, तुम्हाला जर बेणं लागत असेल तर तुम्ही बेणं घेऊ शकता. बद्री नारायण अनखुळे, राहणार राजापूरवाडी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ. या निरोगी, एक नंबर निरोगी बेणं आहे, त्यात काही विषय नाही.
निरोगी बेन.
आणि तुम्ही माल पण दाखवतो कसा जबरदस्त सेट झालेला आहे.
आणि हळदीची जात कृष्णा सेलम आहे.
हे बघा, हा हळदीची जात कृष्णा सेलम आहे आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, हे जे स्टंप आहे, आता हे जे मेन स्टंप आहे, आता हे
हे हे हे हे मेन स्टंप आहे.
हे मातृकंद आहे. हे बघा, हे जे मातृकंद आहे याला आलेले हे 4-5 फुटवे आहेत. हे 1 2 3 4 5, हे 5 फुटवे आहेत. आणि जवळपास आता तुम्हाला सांगतो, इथं माल दाखवतोय, हे असा सेट झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता कॅल्शियम नायट्रेट याच्यामुळे देत असतो आपण की त्याची लांबी वाढली पाहिजे. जाडीसाठी आपण यांना डिसेंबरमध्ये सुपर बॉन्ड अल्ट्रा he can आपण यांना देत आहोत आणि जानेवारी पण यांना सोडायला सांगितलेली आहे. म्हणजे आता जवळपास याला उपटून बघू आपण, आता उपटल्या जाते का नाही, कारण असा माल पकडायला खालीपर्यंत जवळपास सध्याच्या कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर 4-4.5 किलो माल भरते. म्हणजे जवळपास 45 ते 50 क्विंटल एकरी हळद वाळून निघाले या शेतामध्ये.
अशी आशा आहे.
मागे
इकडे दाखवतो
मागे मागे. शेतकरी मित्रांनो, आता याला आपण त्याला उपटण्याचा प्रयत्न म्हणजे त्याला आपण काढून दाखवतो.
याच्यावर.
हे बघा शेतकरी मित्रांनो, हे जे असते हे कुरकुमिंग, जे याच्यामध्ये जे आतले कुरकुमिंग असते आणि ह्याचे टोक वाढ लांबीसाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट, पोटॅशियम सोनाईट जाडीसाठी हे सध्या आपल्याला पाहिजे असते. पण जे आपण याला 5 लिटरची कॅन देणार आहोत त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपल्याला दुसरं काहीही सोडायचं काम नाही. डिसेंबर 5 तारखेला आपण यांना कॅन देणार आहे आणि जानेवारीच्या 5 तारखेला यांना डबल एकदा कॅन सोडायला सांगणार आहे, म्हणजे जवळपास 10 लिटर. आणि याला आता उपटून बघू, घ्या बरं एकदा एकदा आरामशीर. अरे अहो काय उपटून ने, हां बापरे, याला तर कांदूनच काढावं लागते, उपटल्या पण जाईना. शेतकरी मित्रांनो, आम्ही याला उपटण्याचा प्रयत्न करत आहोत, पण हे काय उपटल्या जाईना आम्हाला. तर याला चारी साईडनं मोकळं करू. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून यांचे जवळपास 3 डोस झालेले आहेत. त्याच्यानंतर यांनी 3 वेळेस आता या कंडिशनला 8-8 दिवसानं पोटॅशियम सोने सोडलेलं आहे.
भर एकदा झालेला आहे हळदीला, कारण पावसामुळे भर काय बसला नाही.
हां, भरणं म्हणजे भर एकदाच बसलेला आहे सुरुवातीचा, जे पण 60व्या दिवशी जे भर मारतो आपण ते एकच डोस दिलेला आहे. पण आता हे झाड उपटून नाही राहिलं, तर याच्यासाठी आपल्याला थोडं उकरायचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, याच्या मुळ्या पण खूप जबरदस्त सेट झालेल्या आहेत.
इकडल्या साईडला फार्मला शेंगा आलेली आता.
हां,
हे इकडे किती लांबली शेंग आहे इथपर्यंत आली.
इकडे लय मोठं दिसायला ते
आता आम्हाला तिघा जणाला प्रयत्न करावा लागेल.
हा.
बाबा ते बघा ना.
अरविंद बघ बरं याला उपटून, तिरपट वाढा जरा, एकदा धरा सगळं.
हो.
हा.
हा. तुटलं बा. तुटलं हे आलं खालचं दाखवा.
तोरणा तुटला, तोरणा तुटला, दाखव तुटलं, दाखव.
तुटलं तुटलं हो.
हे हे त्याचा हे आहे पहिला पहिला
हम्म.
शेतकरी मित्रांनो, हे सुरुवातीचा लावलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जवळपास पूर्ण एक टीस म्हणजे लांबी बघा, जवळपास एक टीसभर लांबी सध्या याची झालेली आहेत. आता हे जे मेन आहेत याचा म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो, याच्यात इतका माल भरपूर आहे की पूर्ण माल कट झालेला आहे, जमिनीमध्येच
खालचं खालचं हे
कट झालेला आहे माल. आता निघते का नाही?
अर्ध खालीच राहिले.
निघतच नाही ते, निघणं शक्यच नाही, ते लई खाली आहे.
हा, ते निघलं नाही, ते माल आहे खाली.
जमीन पाणी पडू पडू खूप चिकट झालेली आहे, त्याच्यामुळं जसा आकार वाढायचा तसा वाढलेला नाही आणि जे उपटून यायचा तसा उपटून आलेला नाही, म्हणजे याला खांदूनच काढायला लागत होतं आपल्याला.
हम्म. हे इकडलं
निघत नाही ते.
हे बघा शेतकरी मित्रांनो, याची लांबीसाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट, ॲग्रीप्लेक्स ओए आणि बोरान, हे बोरान यांनी 1 किलो सोडलेलं आहे, ॲग्रीप्लेक्स ओए 1 लिटर आणि कॅल्शियम नायट्रेट जाड असल्यामुळे ते जास्त उचलू शकत नाही, त्यासाठी आपण कॅल्बिऑन आणि मॅग्नेशियमचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे, ऑक्साईड फॉर्ममध्ये आहे ते. ही जर कांडी जर लांबली तर आपण याच्यातली कुरकुमी किंवा जाडी शेंगाला उपशेंगा आपण नंतर हे बघा,
उलट दाखवा म्हणता, उलटा कंडा दाखवा ती. हे दंडीच्या हलका.
हे बघा म्हणजे पूर्ण याचा खालचा भाग पूर्ण जमिनीमध्येच आहे आणि एक साईडच उपटून आलेला आहे, एक साईड पूर्ण तुटलेला आहे.
जमिनीतच राहिलेलं आहे ते, बघू शकता म्हणा जमिनीमध्ये.
अर्धा माल खालीच आहे.
जवळपास
खूप आहे हो खाली, अर्ध त्याला खालीच आहे.
हो खाली आहे, हे लांब आहे ना, इथं कसं आहे.
हम्म.
बापरे बाप,
ते बघा.
आता चालूच आहे, आणखी काही झालेलं नाही अजून. कसं पाहिजे
ते तर हो, अजून तर बाकीच आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, हे महत्त्वाचं म्हणजे ही जी मेन कांडी आहे या कांडीला शेंगाला उपशेंगा लागलेल्या आहेत. आणि याचं काय मेळा घेणं बघा हे, कारण जमिनीमध्येच पूर्ण जमिनीमध्येच कंद तुटून पडला आहे.
तिघा जण आहे उपटला.
कोणाला जर बेणं लागत असेल तर या पद्धतीचं बेणं घ्यायला पाहिजे, कारण पूर्ण निरोगी प्लॉट आहे. आणि तुम्हाला याची कंडिशन पण दाखवतो कशी आहे. तर जवळपास 2.5-3 किलो माल आहे याला, कारण पूर्ण जमिनीमध्ये खाली माल आहे.
हो, 3 किलो राहिलं बा.
जमीन किती चिकट झाली, पुन्हा कडक किती जमीन झाली चिकट.
अर्ध तर तिथंच आहे, अर्ध तर खालीच आहे.
ते काय काढण्यामध्ये कणी चुकलं ते.
कर होल्ड करत असं. हां शेतकरी मित्रांनो, हे बघा आम्ही कंद काढायचा प्रयत्न केला पण ते काय उपटून आलं नाही. आणि बघा हे शेंगा जर बघितले तुम्ही तर कमीत कमी 20-25 शेंगा याला तयार झालेल्या आहेत या कंडिशनमध्ये. शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण जे आहे हे कंद आहे आणि या कंदाला जवळपास एका कंदाला 4 फुटवे आहेत.
हे एकाच आहे. हा
हे बघा हे 4 फुटवे आहेत, पण हे उपटता वेळेस अर्धा कंद पूर्ण जमिनीमध्ये राहिला आणि अजून पण जमिनीमध्येच आहे, कारण इतकी जमीन
हो, येऊन बघा म्हणा खाली इथं इथं आण जवळ कर, इथं इथं दाखव.
इकडलं काय
राहिलेला राहिलेला मला पाहिजे, इथं शिल्लक आहे, कट झालेला आहे.
हां राहिलेला माल पूर्ण कट झालेला आहे, आम्ही कट करून काढलेला आहे तो.
हा, हे काही निघत नाही इथं कडक.
आणि हे जे हे दुसरा स्टंप आहे, हे बघा याची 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 म्हणजे हे बघा वाढ बघा.
हा दुसरा
आता हे मेन मातृकंद आहे आणि आलेलं हे ते 3 फुटवे आहेत.
तीन. हा,
तर 3 फुटव्यामध्ये जवळपास 20-25 कांड्या निघलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, हे कांड्या जर मोजल्या तर मेन कांड्या जर मोजल्या आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 20 ते 22 कांड्या याला पकलेल्या आहेत.
आणि खाली
म्हणजे शेंगाला आणि उपशेंगाला अशा कंडिशनमध्ये कांड्या झालेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, ही जी मेन शेंग आहे या शेंगाचा वाढ होण्यासाठी आपल्याला सुरुवातीला जे कॉम्बिनेशन देतात सुपर न्यूट्रीचार्ज, थायग्रीन आणि 1448, हे जर दिल्यानंतर ही जी कांडी असते मेन, या कांडीचा जर पूर्ण विकास झाला तर आपल्याला पूर्ण वाढ होते आणि या शेंगाला उपशेंगा याच कंडिशनमध्ये लागतात. म्हणजे जेवढी ही कांडी वाढेल तेवढे ह्या पण उपशेंगा याला चांगल्या पद्धतीने लागतात.
त्याचं कसं आहे, खाली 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 उतरलेले आहे.
हे बघा ह्या उपशेंगा आहेत, ह्या शेंगाला उपशेंगा आहेत लागलेल्या.
हा, हे आता खाली खाली
हे बघा ह्या जे उपशेंगा आहेत म्हणजे जवळपास उपशेंगा जवळपास एका बोटा एवढ्याला याला आपल्याला
ते आपल्याला असं खाली
हा, खाली खतून राहायला लागते खालून.
तयार झालेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, ही जे कुरकुमिंग आहे हे बघा, ही जे कुरकुमिंग आहे ही वाढी म्हणजे लांबली पाहिजे आणि वजनदार पण झाली पाहिजे. आणि तुम्ही इकडे बघू शकता या कंडिशनमध्ये हे
कसं उतरावं कोणी पताच लागत नाही.
सगळीकडे.
बघा, याची हाईट जर आपण बघितली तर पूर्ण म्हणजे हातवरी जर केला तर आपण एकदम हातवरी निघत नाही. हे बघा, आणि प्लॉट पण बघा त्याला सेटअप झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, हे बघा, फुटवे बघा कसे आहेत. हे बघा, आता हा जे स्टंप कोणता आहे आणि फुटवा कोणता आहे याच्यात मेळ लागणारच नाही. याला 3 फुटवे येतं, याला 3 फुटवे येतं, याला 4 फुटवे येतं. आणि कोणताही कण तुम्हाला म्हणजे टिकाशीन जर काढला आपण तरच आपल्याला निघेल, पूर्ण निघत नाही.
येतो पा, येऊ द्या, अलीकडे येऊ द्या, अलीकडे येऊ द्या, अलीकडे.
इकडे
तिथे मोकळी जागा वाटायला.
हे बघा पूर्ण कंडिशन. हे राम शेतकरी मित्रांनो, महत्वाचं म्हणजे ही जी जमीन आहे काळीची जमीन आहे आणि याच्यामध्ये 0% म्हणजे शेणखत याच्यामध्ये काहीच नाही.
असं घे राम, जवळून घे.
हे बघा, दाखव राम.
शेणखत नव्हतंच या, म्हणजे
हे बघा, या कंडिशनमध्ये माल रेडी झालेला आहे. आणि हे बघा, ही जे मेन शेंग आहे याला उपशेंगा बघा, जवळपास एक एक बोट अशा उपशेंगा याला तयार झालेल्या आहेत.
3-3 इंचाचे
आणि आता आपल्याला काढायचा होता एक कंद पूर्ण दाखवायचा होता, पण ते पूर्ण आपल्याला निघतच नाही. आणि याच्या पांढऱ्या मुळ्या आपण बघा किती स्पॉश येतात. या मुळ्याला म्हणजे आपण जे बारीक मुळ्या म्हणतो त्या पण आहेत चांगल्या पद्धतीनं.
तंतुमय मुळे सुद्धा येतात.
आणि जमीन पण अशी भुसभुशीत जमीन आहे. बघा, जमीन पण अशी भुसभुशीत आहे. म्हणजे आपण जर पॉयझन वापरलं तर हे शेवटी पाण्यामुळे कडक जमीन होतात या पाण्याच्या संपर्कामुळे. एक नंबर निरोगी असा प्लॉट झालेला आहे.
तेव्हाचा टप्पा आल्यावर.
शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तुम्हाला खालच्या साईडने दाखवत आहे मी की फुटवे बघा कशा पद्धतीने झालेले आहेत आणि त्यांची वाढ बी बघा. म्हणजे नियोजन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही शेणखत नाही वापरलेला हा पूर्ण प्लॉट आहे. शेणखत 0% याच्यामध्ये वापरलेला आहे. आणि माल म्हणजे आता दाखवायला म्हणजे आपल्याकडे टिकास वगैरे काही नाही आहे, नाही तर तुम्हाला पूर्ण जर काढून बघितला असता तर माल म्हणजे मालच आहे. नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पान बघा, एक नंबर असा निरोगी प्लॉट आहे. पूर्ण 5 एकरचा प्लॉट आहे हा. म्हणजे 2 एकर इथं आहे आणि 3 एकर पलीकडे आहे. आता 5 एकर रान आहे हे. हे बघा शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये माल मी टाकलेला आहे एका जागेवर, कारण खूप जास्त माल निघाला एकाच मातृकंदाला. तर या पद्धतीने असलं तर आपण 45-50 पर्यंत ॲव्हरेज काढू शकतो. शेतकरी मित्रांनो बघा प्लॉटची हाईट बघा, किती जबरदस्त प्लॉट सेट झालेला आहे. आता नियोजन तुम्हाला सांगतो मी थोडक्यात, नियोजन सांगू आपण शेतकऱ्यांना. आणि हे बघा फुटवे बघा, हे फुटवे बघा, म्हणजे मंदामधून बरोबर आपल्याला दाखवता येत नाही, पण हे साईडनं एक नंबर असे फुटवे दिसतात आपल्याला. हे बघा जाडी, म्हणजे मनगटा आपल्या हाताचे जे मनगट असते त्याच्यासारखी ही जाडी झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, आम्ही पूर्ण प्लॉट उपटून बघण्याचा प्रयत्न केला, पण आमच्याकडे असा हत्यार नाही की बा खांदून आम्ही काढू शकू. पण एक झाड काय झालं की पूर्ण उपटून आलेले, अर्ध मोडून आलेलं ना अर्ध जमिनीमध्ये राहिलेले. पण तरी पण तुम्हाला सांगतो, जवळपास 3.5 ते 4 किलो शेंग त्या कंदाला होती आणि प्रत्येक कंदाला तेवढी कंद आहे. आणि जवळपास एवढं टीचभर हां, पूर्ण प्लॉट निरोगी आहे, टीचभर याची वाढ आहे.
निरोगी आहे पुन्हा. हा. हा.
महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून यांनी जे नियोजन केलेलं आहे, याची लागवड कधी केली होती आपण?
किडलेला नाही काय.
मे महिन्यात केली होती का?
हा, मे म्हणजे 22 मे समजा, 22 ते 25 मेच्या दरम्यान.
हां, 22 मे. शेतकरी मित्रांनो, 22 ते 25 मेच्या दरम्यान त्याला लागवड केलेली होती आणि जवळपास 165 ते 70 दिवस याला झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, नियोजन बरोबर असेल तर काहीच विषय नाही. आणि याला आपण पर्याय खत म्हणून शेणखत वगैरे याला काहीच नाही, 0% शेणखत आहे. आणि पूर्ण जर प्लॉट बघितला तर एकसारखा प्लॉट आहे, कुठेच कंडिशन म्हणजे खाली दबलेलं नाही, कोणताही रोग नाही, कोणताही करपा नाही, सळ नाही, काहीच नाही आतापर्यंत, बरोबर ना?
बुरशी नाही.
हा, बुरशी नाही, काही नाही.
बुरशी नाही, काहीच नाही. आणि जवळपास अजून 2 महिने राहिलेले आहेत त्या मालाला पोकवायसाठी.
बर.
आणि जे आपल्याला कुरकुमिंग असते याची, त्यासाठी यांनी पूर्ण नियोजन केलेलं आहे. पण आता डिसेंबर आणि जानेवारीचं या 2-2.5 महिन्याचं नियोजन आपण त्यांना देत आहोत की आता त्यांना सुपर बॉन्ड अल्ट्रा ही can आपण 5 लिटर त्यांना डिसेंबर जानेवारीला 5 तारखेला देत आहोत. आणि म्हणजे डिसेंबर 5 तारखेनंतर डबल जानेवारी 5 तारखेनंतर 2 वेळेस त्यांना सोडायला देत आहोत. आणि याचे जे रिझल्ट तुम्ही बघसाल लास्ट टाईमला तर बघण्यासारखा हा प्लॉट आहे. जवळपास तुम्हाला सांगायचं झालं तर पूर्ण महाराष्ट्रात असा प्लॉट आतापर्यंत सेट झालेला नाही, कारण यांनी
पाहू शकता, येऊन पाहू शकता मग.
बरोबर.
हो.
शेतकरी मित्रांनो, उमरखेड तालुक्यामध्ये बद्रीनारायण अंकुळे यांचा हा प्लॉट आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे कोणत्या शेतकऱ्याला जर हदगाव, उमरखेड तालुक्यामध्ये किंवा यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणत्याही शेतकरी असेल जवळपासचे की तुमच्याजवळ बेणं घेऊ शकाल, कारण निरोगी बेणं या कंडिशनला भेटणं म्हणजे खूप मुश्किल आहे.
हां. हो.
आणि हळदीचे भाव पण खूप टाईट आहेत, त्या हिशोबानं बेणं पण निरोगी भेटणं खूप कंडिशन आहे.
हो.
कारण कोणताही करपा नसला आणि करपा जर असला तर तुम्ही जर बेणं घेतलं शेतकरी मित्रांनो आणि तुम्ही कितीही खर्च करा, तो करपा तुम्हाला त्या पिकामध्ये तुमचं पीक खराब होणारच नंतर.
पुढच्या वेळेस.
हां, कारण त्यासाठी खूप महत्त्वाचं म्हणजे निरोगी बेणं खूप महत्त्वाचं आहे.
हो.
तर तुमचा नंबर, मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
माझा मोबाईल नंबर आहे 7498295894.
बरं, आता तुम्ही नियोजन केलं या पद्धतीनं तर माझ्या मनाबरोबर कमी कमी 45 क्विंटल हळद व्हायला पाहिजे, 45 कमीत कमी
व्हायला पाहिजे, माझी इच्छा आहे, व्हायला पाहिजेत आता.
म्हणजे हां, कारण
हा.
हो
ते माल बघितला आपण तर त्या कंडिशनमध्ये
हा,
त्यापेक्षा जास्त
व्हायला पाहिजे.
हा. अपेक्षा आहे आपल्याला 45 40 तरी व्हायला पाहिजे.
लोकांचा शेतकरी मित्रांनो 9 महिन्यानंतर शेतकऱ्यांचा असा माल निघत नाही.
त्याच्यापेक्षा जास्त.
काय म्हणणं तुमचं? शेतकऱ्यांचा असा माल निघत नाही सध्या कंडिशनला माल आहे.
असं ना.
अजून आपल्याला 2-2.5 महिने आहेत आणि भर पण जसा पाहिजे तसा आपल्याला बसला नाही, म्हणजे
या हा एवढा भरत नाही या टाइम पर्यंत.
हा, हा, बसला नाही एक
हा.
पावसामुळे एकदा.
वेळेस. हा, पावसामुळे हे झालं आणि एक वेळेसच भर मारण्यात आला आपला.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, नियोजन यांचं असं आहे की लागवड करता वेळेस पहिला डोस, दुसरा डोस 60व्या दिवशी, तिसरा डोस 120व्या दिवशी आणि त्याच्यानंतर जे पण कॅल्शियम, ॲग्रीप्लेक्स होय, बोरॉन, पोटॅशियम सोनाईट यांचा टायमो टाईम यांनी नियोजन केलेलं आहे.
हे बघा,
सडीसाठी यांनी टायमो टाईम रासायनिक पद्धतीने, जैविक पद्धतीने सुरुवातीला नियोजन केलेलं आहे. आणि मुळ्या पण आता पण स्ट्रॉंग मुळ्या आहेत. आता यांचं नियोजन घेण्यासाठी यांचा मोबाईल नंबर मी दिलेलाच आहे, त्या पद्धतीनं पूर्ण नियोजन आपण यांना टायमो टाईम सांगत असतो. तरी पण काय काय गोष्टी पावसामुळं किंवा याच्यामुळे हे टायमावर भेटलेले नाहीत. आणि पूर्ण कंडिशन जर बघितलं तर कमीत कमी 6 फुटाचा हा प्लॉट आहे आणि आपला जे मनगट आहे, मनगटाच्या खाली एक पण स्टंप नाही आहे,
जवळपास
हो,
म्हणजे
हो,
जवळजवळ सगळे
मनगटासारखेच.
भारोभार जवळपास असायला पाहिजे.
मनगट एवढे आहेत.
म्हणजे लहान मोठी आहे, लहान मोठी आहे ते.
आहेत आहेत, आवरेज
हा हा
लहान मोठा नाही, म्हणजे हातात बसला गेलं
धरला तर तसं आहे.
हे जवळपास
म्हणजे मनगटा एवढंच आहे.
हो,
जवळच हे
मनगटा एवढा आहेत.
हे पहा.
शेतकरी मित्रांनो, हे बघा स्टंप बघा, स्टंप म्हणजे एवढी जाडी की आपली मनगट तरी लहान असेल या पद्धतीची जाडी.
हा, हे बघा,
प्रत्येक स्टंप बघा, हे प्रत्येक स्टंप बघा. आणि शेतकरी म्हणतो खर्च खूप जास्त येतो, खूप जास्त येतो. आता जवळपास तुमचा 5 एकराचा खर्च किती झाला असेल अंदाजे, म्हणजे टोटल आपण अंदाज जर पकडला तर?
अंदाजे नंतरच खर्चाचा टोटल मारू आपण.
बरोबर बरोबर.
एक एकरी अंदाज
सध्या हा लास्ट हा एकरी नंतर लावू.
शेतकरी मित्रांनो, तरी पण यांचं एकरी जवळपास 40 ते 45 हजार पर्यंत यांचा खर्च आहे.
हो, कमी खर्च होत नाही, करावंच लागते असं वातावरण
हां, नाही 40-45
खर्च करा लागते
असलं की पावसामुळे करावंच लागते खर्च, त्याच्याबद्दल वाद नाही.
हजार तर खर्च. हां बरोबर आहे. आणि आपलं कसं ड्रीप वगैरे हे सगळं पाईप वगैरे तुमचं सुरुवाती जर असलं तर जवळपास म्हणजे 40-45 पर्यंत खर्च होऊन जाते.
हो हो, वातावरण खराब असल्यामुळे थोडा खर्च
एकरी आवरेज.
हां,
वाढला
हो.
पण कसं आहे माहिती आहे का, आता पाऊस झाला किंवा कोणती बिमारी आली तर तुम्ही स्वतः चेक करता आणि त्याच्यासोबत तुम्ही न्यूज वापरता किंवा दुकानदाराला सांगता की आज असा प्रॉब्लेम आला,
5-10%. हो हो हो,
हम्म.
याच्या
माऊली कृषी सेवा केंद्रापासून पूर्ण आपण हे घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल वाद नाही.
नियोजन आपण त्यांना वेळोवेळी देत आहे.
हो हो,
पण
मार्गदर्शन आणि
वेळ हो
काही प्रोडक्ट आपण तिथून यांना पाठवू शकत नाही, कारण 120 ते 130 किलोमीटरचं अंतर आहे आपल्या दुकानचं न्यायचं. पण जे पण निविष्ठा असतात ते आपण यांना इथूनच घ्यायला सांगत असतो.
हा वेळोवेळी मार्गदर्शन त्याच्या.
आणि काय काय प्रोडक्ट सुरुवातीला आपण जे मे महिन्यापासून यांना नियोजन देत असतो, जे पण प्रोडक्ट आपल्याजवळ अवेलेबल असतात, भेसळ डोस वगैरे, ते आपण सुरुवातीला एकदाच देतो आणि त्याच्यानंतर जे पण काही लागलं तर आपण यांना इथून घ्यायला सांगत असतो.
हो हो,
काहीच बघायचं काम नाही, ते पूर्ण सुरुवातीपासून म्हणजे
हम्म.
पण आता शेंग उकरल्या जाणार नाही.
हो, प्रत्येक ठिकाणी ते
हे बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे पिवळं सोनं म्हणतो आपण, या पद्धतीचं सोनं व्हायला पाहिजे.
हे पहा मुळी, हे पहा मुळे.
मुळ्या बघा. आणि आता आम्ही तिघा जणांना उपटून बघितला पण उपटला नाही आम्हाला. आणि आमच्याजवळ काही हत्यार पण नाही, नाही तर तुम्हाला एक सरप्राईज म्हणून तुम्हाला उपटून दाखवलं असतं.
क्लोज टाक, क्लोज डायरेक्ट क्लोज.
हे बघा आता पूर्ण यांनी इथून पूर्ण असा घेरा घेतलेला आहे, एवढा एरिया. आणि